Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतरही परंडा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये एकसंध होती. मात्र आता महाविकास आघाडीमध्ये फूट पडली आहे. माजी आमदार राहुल मोटे यांनी मागील 5 वर्षांची महाविकास आघाडीमधील साथ सोडत आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात घर वापसी केली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेसला मोठा धक्का मानला जात आहे. राहुल मोटे यांच्या महायुतीच्या मित्रपक्षात प्रवेश केल्याने महायुतीची ताकद आणखी वाढणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीत या पक्षांतराचे पडसाद उमटू शकतात. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये पडलेल्या फुटीनंतर पडझड रोखून तालुक्यावर आपले वर्चस्व कायम राखण्याचे आव्हान शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या समोर असणार आहे. मंगळवारी माजी आमदार राहुल मोटे यांनी आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. गेली 5 वर्ष महाविकास आघाडीत माजी आमदार कैलासवासीय ज्ञानेश्वर पाटील यांच्यासोबत असलेले मोटे हे आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात सामील झाल्याने महाविकास आघाडीमधील शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्यावर मोठी जबाबदारी वाढली आहे. परंडा तालुक्यात महायुतीची आणि रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या विरोधकांची ताकद आणखी वाढणार आहे. भविष्यात महाविकास आघाडीची आणखी पडझड होऊ नये याची खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगर परिषदेच्या निवडणुकीत आपले वर्चस्व सिद्ध करण्याचे आव्हान आता रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्यासमोर असणार आहे, हे मात्र निश्चित आहे. महायुतीची ताकद वाढली, एकीचे मात्र आव्हान. परंडा विधानसभा मतदारसंघात महायुतीतील भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांचे चांगले वर्चस्व आहे. त्यात भारतीय जनता पक्षाकडून विधान परिषदेचे माजी आमदार सुजितसिंह ठाकूर तर शिवसेना शिंदे गटाकडून राज्याचे माजी आरोग्यमंत्री आमदार डॉक्टर तानाजी सावंत हे आपल्या पक्षाचे नेतृत्व करीत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात पक्षप्रवेश केलेल्या माजी आमदार राहुल मोटे यांचे हे दोघेही पारंपरिक विरोधक राहिले आहेत. आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडीतील शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांना धोबी पछाड द्यायचा असेल तर शिवसेना शिंदे गटाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत, भाजपचे माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे यांना आता या सर्वांना आपापसातील मतभेद विसरून एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाण्याचे आव्हान असणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.